शहरातून आलेली ही जनता पैशाने नाही तर काकांवर आणि आबांवर प्रेम करणारी जनता या ठिकाणी उपस्थित आहे. मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न मला या ठिकाणी विचारायचा आहे. साधारणतः जर आपण एखादी टू व्हीलर घेतली किंवा फोर व्हीलर घेतली तर किती दिवसात आपण बदलतो? 2-5 वर्षात. मग मंत्री सुद्धा आपल्याला 20 वर्ष ठेवून चालेल का? ते सुद्धा या ठिकाणी बदलावं लागतील, हो का नाही? जोरात म्हणा, हो का नाही? जास्ती सांगत नाही. कोणती सत्ता नसताना, कोणतं पद नसताना खडकी गावातला नितीन पवार, ज्याची दोघं हात गेली होती, अनेकांच्या ऑफिसाचे उंबरठे झिजवले, पण 1 रुपयाचं काम ज्यांनी केलं नाही, पण बंडू काकांच्या घरी आले आणि 15 लाख रुपयाची मदत त्या ठिकाणी MPSL कंपनीच्या माध्यमातून मिळवून दिली. अशी अनेक काम आहे, सांगण्यासारखं खूप आहे, पण ऐकायचं आपल्याला बंडू काकांना आणि सुनील आबांना आहे. आता शेखरदादांनी सांगितलं, आपल्या मुलीच्या लग्नाचा आहे, ज्याने रमजानपुरा मुस्लिम बांधवांच्या जळालेल्या घरांना त्यांनी मदत म्हणून दिली. एवढा मोठा मन आणि एवढा मोठ्या मनाचा राजा जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये एकजूट व्हावं लागेल आणि बंडू काकांना विधानसभेत पाठवा लागेल. अशी खुणगाठ या ठिकाणी बांधा आणि सर्वांनी या ठिकाणी शपथ घेऊन सांगा, शपथ घेऊन जा. जर जायचं, इथून जायचं असेल तर नेता बदलायचा आणि काकांना आमदार करायचं, एवढी खुणगाठ बांधा. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाहेर रस्ता ब्लॉक झालेला आहे, कृपया आपण पुढे चालायचं आहे. पुढे जागा आपण केलेली आहे. यानंतर आपल्या सगळ्यांचे लाडके व्यक्तिमत्व सुनीलजी आबा गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करायचं आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
12 बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने मंडळाचे संस्थापक आमचे मित्र आदरणीय बंडू काका बच्छाव यांनी हा मालेगाव शहर व तालुक्यातील जनतेला बोलावून एक निर्धार व्यक्त करण्यासाठी हा मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे. मंचावर उपस्थित असलेले माननीय शेखरदादा पगार, आमचे सहकारी गुलाबजी पगारे, ॲडव्होकेट मानकर वकील, संजयजी देवरे, नगरसेवक मदन गायकवाड, राजेंद्र शेलार, लोटन बागुल, माझे मित्र समाधानजी ठोंबरे, स्वप्नीलजी देवरे आणि उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि मित्रांनो, माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं आज आपल्या शहर आणि तालुक्याची काय परिस्थिती आहे आणि त्याचबरोबर आपण एवढ्या मोठ्या संख्येने, म्हणजे आता आमची ती चर्चा चालू आहे, बाहेरून फोन येतात की जागा कमी पडते, रस्ता या ठिकाणी गर्दीने ओसांडून वाहतोय. एक भूमिका स्पष्ट करण्यासाठीचा हा एक छोटेखानी, ज्याला आपण एक बैठकपेक्षा एक छोटासा मेळावा घेऊ असे आमच्या कोर कमिटीने ठरवलं. आणि याच्यानंतर आपल्याला बंडू काकांबद्दल जे अनेक वर्षापासून ऐकतो की प्रत्येक निवडणूक आली की यावेळेस बंडू काका उभे राहतील, काहीतरी कारण पुढे यायची, बंडू काका थांबून जायचे. 10 वर्षापूर्वी बंडू काकाला म्हटलं तुम्ही उभे राहा, मी थांबतो. बंडू काकांना एवढ्या वेळेस तू लढी घे, पुढल्या वेळेस पाहू म्हटले चालेल. लढाई आपली कायम तयारी राहा. तर बंडू काकाला पण इथपर्यंत आणण्यामध्ये संजयजी देवरे असतील, आम्ही सगळे मित्र आहोत आणि एकेकाचा आमचाच मित्र त्याच्या विरोधात तयार करण्यासाठी खूप परिश्रम घ्यावे लागलेले आहेत. अनेक गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत, परंतु या सगळ्या आम्ही बोलण्यापेक्षा बंडू काकांनी बोलाव्यात ही खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांची इच्छा आहे. इथून पुढे तर मैदान आम्हीच गाजवणार, पण आमचा सेनापती कसा आहे, आमचा सेनापती कसा आहे हे मात्र उत्सुकता जेवढी तुम्हाला आहे तेवढीच आम्हाला सुद्धा आहे. बंधूंनो, आपल्याला पण या ठिकाणी बंडू काकाच्या भाषणानंतर निर्धार करायचा आहे. बंडू काका काय बोलतात, काय भूमिका मांडतात, याच्यानंतर एक निर्धार करून आपल्याला इथून बाहेर जायचं. निर्धार काय करायचा बंधूंनो, अनेक वर्ष आपण बघतो खऱ्या अर्थाने बघा, योग पण कसे असतात. बंडू काकाने थोडस एक दिवस आधी हा मेळावा घेऊन टाकला. उद्या सर्व पितृ अमावस्या, शारदीय नवरात्र उत्सव चालू होतोय आणि सर्व पितृ अमावस्येला या मालेगाव तालुक्याने इतकं मोठं परिवर्तन केलेलं होतं. फक्त आज आपण पूर्वसंध्येला बोलतो. सर्व पितृ अमावस्याच होती त्या दिवशी निकाल आला, त्या दिवशी, ज्या दिवशी हिरेंचा पाडाव झाला. तर नियतीचं पण लक्ष असतं, काय चाललंय आणि जे काही चाललंय ते इतकं काही भयानक आहे. त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी निर्धार करायचा की हे जे काही चाललेलं आहे हे सगळं बंद पाडायचं. आमच्याकडे महानगरपालिकेचे अनेक विषय आहेत. आज तुम्ही बघा, अनेक लोक प्रचंड असा प्रवास करत असतात, संपूर्ण महाराष्ट्र पालथा घालतात. आणि गेल्या 2-3 वर्षामध्ये जर आपण बघितलं असेल, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड असा निधी दिला गेलेला आहे. अनेकांनी त्याचा चांगला विनियोग केला, मात्र आपल्या